ओम नमो आदेश. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत नवग्रहांपैकी एक असलेला व प्रखर असा राहूच्या मूळ मंदिराला. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी या गावी राहूचे पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, जेव्हा राहुरी या गावातील बस स्टँडपासून थोडेसे पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला एक रस्ता लागतो जिथे भाजीपाल्याचे मार्केट भरते. त्या रस्त्याने पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला कॉर्नरलाच हे मंदिर आहे.
अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय निरंजन।
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आदेश आदेश.
आदेश नमो आदेश.
मित्रांनो, या मंदिराची कथा अशी आहे की जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा त्या समुद्रमंथनातून अनेक रत्ने बाहेर पडली. त्या रत्नांपैकी एक म्हणजे अमृत कलश. जेव्हा अमृत कलश बाहेर निघाले तेव्हा देव व दानव या अमृत कलश मिळवण्यासाठी धावून गेले. तेव्हा देवतांना प्रश्न पडला की जर ही अमृत कलश दैत्यांच्या हाती लागले तर भयानक सृष्टीचा नाश करतील. तेव्हा जगाचे पालनहार भगवान श्री विष्णूंनी मोहिनीराज अवतार धारण केला व देवी देवतांना एका रांगेत व दानवांना एका रांगेत बसवले. ज्यावेळेस या अमृताचे वाटप भगवान मोहिनीराज करू लागले तेव्हा मायारूपाने भगवान विष्णूंनी दानवांना मदिरा वाटली व अमृत कलश हातात घेऊन देवतांना ते वाटू लागले. त्यावेळी राहूच्या ही गोष्ट लक्षात आली व त्यांनी देवतांचे रूप घेऊन देवांच्या रांगेत येऊन बसला. त्याला त्या गोष्टीमुळे अमृताचा लाभ देखील झाला व जेव्हा ही गोष्ट सूर्य व चंद्र यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी भगवान मोहिनीराज यांना या गोष्टीची माहिती दिली व भगवान मोहिनीराजांनी त्यांच्या सुदर्शन चक्राने राहूचे शिर छाटले. ज्यावेळी हे शिर छाटले तेव्हा हे शिर राहुरी या गावी येऊन पडले. राहूनी हे अमृत पिले असल्यामुळे ते शरीरात न फिरता गळ्यातून खाली पडले व त्याचे थेंब ज्या नदीत पडले त्या नदीला प्रवरा म्हणजेच अमृतवाहिनी असेही म्हटले जाते. राहूचे तिथे हरण झाले म्हणून राहुरी असे नाव पडले. मित्रांनो, जगातील ही एकमेव असे मंदिर आहे जिथे राहू, केतू व शनी महाराजांची एकत्र मूर्ती आहे. तिन्ही ग्रह एकाच ठिकाणी विराजमान आहे. हे ठिकाण खूपच जागृत आहे. तुम्हीही या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. ज्या कोणी भक्तांना राहू ग्रहाचा दोष असेल त्यांनी इथे येऊन दर्शन करावे.
जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन
जय श्रीराम.
जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय.
मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश अलख निरंजन.